नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायची आहे गुढीपाडवा स्पेशल साखर गाठी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपण साखर गाठी बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी साखर घेतलेली आहे मी. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला टाकायची आहे साखर. तर साखर टाकूया आपण. आणि आपल्याला एवढेच एक वाटी पाणी लागणार आहे. एक वाटी भरून साखर घेतली तर एक वाटी पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी पाणी टाकत आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे मी. साखर आपल्याला ढवळून घ्यायची आहे. छान पाक करून घ्यायचा आहे आपल्याला साखरेचा मीडियम गॅसवर. तर इथे आपली साखर वितळलेली आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. चला तर पुढची तयारी करूया आपण. तर इथे मोठं ताट घेतलेलं आहे मी आणि तूप घेतलेलं आहे थोडंसं. तर इथे ह्या पद्धतीच्या 6-7 वाट्या घेतलेल्या आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे सर्व वाट्यांना. तर इथे तूप लावून घेते मी. तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी सर्व वाट्यांना तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. आणि आपल्याला लागणार आहे धागा. तर इथे जाड धागा घेतलेला आहे मी ह्या पद्धतीचा असा. आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा वाट्यामध्ये टाकायचा आहे. असं बरोबर मधोमध टाकून घ्यायचा आहे. तर मी असा टाकून घेत आहे. ह्या पद्धतीने टाकायचं आहे आपल्याला बरोबर मधोमध. असं आपण टाकून घेऊया. तर इथे धागा टाकून झालेला आहे. चला तर आता आपला पाक बघूया आपण. गॅसची फ्लेम मिडियमच आहे आणि आपल्याला ढवळत राहायचं आहे असं ह्या पद्धतीने. तर आपल्याला छान असा घट्ट पाक बनवून घ्यायचा आहे. आपण चिक्कीला बनवतो त्याप्रमाणेच बनवायचा आहे आपल्याला. तर पाकामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथे अर्धा चमचा तूप घेतलेला आहे मी. यामुळे आपली गाठी छान खुसखुशीत होते, कडक होत नाही, त्यामुळे टाकायचं. तर असा आपला पाक झालेला आहे. अजून जसा पाहिजे तसा झालेला नाही, वर असा फेस आलेला आहे. अजून 2 ते 3 मिनिट लागेल आपल्याला. तर पाक झाला किंवा नाही आपण ते चेक करणार आहोत. तर बघूया आपण. प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये पाक टाकायचा आपल्याला आणि गोळी झालेली पाहिजेत. तर अजून आपला पाक थोडासा बाकी आहे. अजून 2 मिनटे आपण होऊ देऊ पाक.
तर आता आपण चेक करून बघणार आहोत आपला पाक रेडी झाला किंवा नाही ते गाठीसाठी. तर छान गोळी होत आहे, बघू शकता तुम्ही, हे अशी गोळी झालेली पाहिजे. तर आपला पाक इथे रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा कलर टाकायचा आहे, तर अगदी थोडासा कलर टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. ऑरेंज कलर टाकत आहे मी, तर थोडासा कलर टाकूया आणि आपण हे फिरवून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. तर इथे गॅस मी बंद करत आहे. तर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे छान कलर आपल्याला व्यवस्थित फिरून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला वाट्यामध्ये मिश्रण ओतायचं आहे थोडं थोडं करून. गॅस बंद केलेला आहे मी आणि हे छान फिरून घेतलेलं आहे. चला तर आता आपण वाट्यामध्ये मिश्रण टाकूया. तर वाट्यामध्ये टाकूया. तर सर्व वाट्यामध्ये मी टाकून घेते. तर सर्व वाट्यामध्ये मिश्रण ओतून झालेलं आहे आणि लगेच ओतायचं नाही तर लगेच परत साखर व्हायला सुरुवात होते. आणि ताट याच्यासाठी घेतलेलं आहे मी की आपण हे ताट उचलून कुठेही ठेवू शकतो. जर वाट्या तशाच ठेवल्या तर ते आपल्याला हलवता येत नाही आणि काय नाही, त्यामुळे ताट घेतलेलं आहे. तर आता आपण हे थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यावर दाखवते तुम्हाला. आणि ते थोडंसं उरलेलं होतं ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं वाट्यामध्ये. तर बघू थंड झाल्यानंतर. तर हे छान असं सुकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फक्त अर्धा तास लागलेला आहे सुकण्यासाठी. फॅनखाली ठेवलेलं होतं मी ताट, त्यासाठीच घेतलेलं होतं खाली की आपण हे उचलून कुठेही ठेवू शकतो. वाट्या जर ठेवल्या तर आपल्याला उचलता येत नाही, काय नाही, एका ठिकाणीच ठेवावं लागतं, त्यामुळे असं ताट वापरायचं. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त ही वाटी ह्या पद्धतीने आपल्याला हे करायची आहे, अशी करायची आणि सहज निघून जातं हे, किंवा हे असं करायचं ह्या पद्धतीने. हे असं करायचं आपल्याला. तर बघू शकता हे हलत आहे. तर ह्याच पद्धतीने मी करून घेते सर्व. फक्त आपल्याला असं करायचं आहे आणि असं करायचं आहे. तर बघू शकता आपली साखरगाठी खूप छान झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी, ह्या पद्धतीने झालेली आहे. तुमच्याकडे काय म्हणतात, साखरगाठीच म्हणतात किंवा साखरहार काय म्हणतात ते सांगा. तर ही आपली एक राहिलेली आहे काढायची, बघू आपण, तिलाही असंच करायचं आहे आपल्याला.
ह्या पद्धतीने. हे बघा, लगेच निघते. कुठे कुठे साखरमाळसुद्धा म्हणतात. हे बघू शकता, खूप छान झालेली आहे. तर आता आपण ह्या वाट्या काढून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही साखरगाठी किती छान झालेली आहे आपली. एकदम छान झालेली आहे आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण ही व्यवस्थित टाकून घेऊया. इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी, याच्यावर टाकून घेते. तर बघू शकता खूप छान आपली साखरमाळ इथे रेडी झालेली आहे. फक्त 10 मिनिट लागलेली आहे आपल्याला आणि सुकवण्यासाठी फक्त अर्धा तास लागलेला आहे. फॅनखाली ठेवलेलं होतं मी ताट उचलून, त्यामुळे आपल्याला कमीत कमी वेळ लागलेला आहे. तर तुम्ही ह्या गुढीपाडव्याला नक्की अशी साखरमाळ बनवा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.